श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना 2025 आणि श्रावण महिन्यामध्ये असे भरपूर व्रत वैकल्य असतात. या महिन्यामध्ये बरंच असे काही सण असतात. नागपंचमी असते, परत मेन महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या मुलांच्या रक्षणासाठी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत आपण करत असतो. दरवर्षी महिला जिवंतिका व्रताची पूजा करत असतात. आता जिवंतिका आणि जिवंतक हे दोन पण नावं आहेत आणि जिवंतिका हे म्हणजे हे पार्वतीचं स्वरूप आहे आणि जिवंतिका देवीचं पूजन करणं म्हणजे माता साक्षात पार्वतीचं पूजन करणं. आता जिवंतिका पूजा करणं म्हणजे काय? आता जिवंतिका पूजासुद्धा याला म्हणतात. 2-3 नावं आहेत, पण जिवंतिका पूजा आपण म्हणतो आणि जिवंतिका पूजासुद्धा आपण म्हणतो. तर हे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी केले जाणारे हे व्रत आहे. आता या व्रतामध्ये मी ही सविस्तर माहिती देणार आहे की हे व्रत का करावे, या व्रताचं महत्त्व काय आहे आणि हे व्रत केल्याने काय आपल्या मुलांच्या जीवनामध्ये फरक पडतो. कारण हे व्रत जे आहे तर हे व्रत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या मुलांचं जीवन आनंददायी जावं आणि प्रत्येक रोगापासून त्याचं नष्ट म्हणजे प्रत्येक रोगापासून त्याचं संरक्षण व्हावं, त्याच्या जीवनामध्ये आनंदी आनंद यावा आणि त्याला दीर्घ आयुष्य लाभावं, यासाठी जिवंतिका मातेचं हे व्रत केलं जातं. या व्हिडिओमध्ये सविस्तर ही माहिती देणार आहे मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, जिवंतिका व्रत का करावे आणि या व्हिडिओमध्ये पुढे पुढे ही पण माहिती देणार आहे मी. कारण आता जिवंतिका मातेचा जे फोटो आहे माझ्या मंदिरामध्ये आहे, मी फोटो नाही दाखवत तुम्हाला, पण फोटो ठेवून आता जिवंतिका व्रत जे आहे तर पार्वती मातेचं स्वरूप मानलं जातं आणि तिचाच अवतार आहे. हे मुलगा आपल्या मुलांचं आई आपल्या मुलांचं संरक्षण करण्यासाठी हे व्रत करत असते. कारण मुलांच्या म्हणजे मुलांचं लग्न पण झालं, त्याच्या वैवाहिक जीवनामध्ये, मुलांच्या शिक्षणामध्ये, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी आणि मुलांचं जीवन सुखमय आनंदी व्हावं, त्याचं जीवन आनंदात जावं, <coughs> सॉरी, त्याच्यामुळे हे जिवंतिका व्रत केलं जातं. सविस्तर माहिती देणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. कारण जिवंतिका व्रत जे आहे तर याचं महत्त्व हे आहे की आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंदासाठी मी सांगितल्याप्रमाणे, म्हणून हे व्रत श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी केलं जातं. आणि हे व्रत सायंकाळी आपल्याला जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा केलं जातं. आणि हे व्रत कसं करावं, ह्या व्रतासाठी वेगवेगळी आपल्याला जशी आपल्याला जमतील तशी फुलं आणायची आहे हरळी आणायची आहे, म्हणजेच आपल्याला दुर्वा आणायची आहे, आघाडा आणायचा आहे, आघाडा, दुर्वा आणि फुलं, धूप दीप हे खूप महत्त्वाचं आहे. मी पूजा मांडणीसुद्धा करून दाखवणार आहे. 2 समया लागणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही पूजेची तयारी करायची आहे. आणि जिवंतिका मातेचा मूर्ती किंवा फोटो आपल्याकडे एक प्रतिमा पाहिजे. एक पाट घ्यायचा आहे, स्वच्छ जागा करायची आहे. एक पाट घ्यायचा, त्याच्यावर वस्त्र टाकायचं आहे, जिवंतिका मातेचा फोटो ठेवायचा आहे. धूप दीप चंदन हळदी कुंकू अक्षदा वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे वाहून जिवंतिका मातेची पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मीला दुधाचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा फळाचं म्हणजे याचं तुम्ही फळसुद्धा अर्पण करू शकता. सर्वप्रथम गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे. आणि जिवंतिका मातेचं येणाऱ्या 25 तारखेला म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात 24 तारखेपासून होते. 24 तारखेला अमावस्या आहे, दीपा अमावस्या पण म्हणतात. आणि श्रावण महिन्याचा पहिला दिवस शुक्रवार 25 जुलै 2025ला पहिला शुक्रवार आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत पण आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा पहिला दिवस पण आहे. या दिवशी कारण नाही, शुक्रवार दुसऱ्या दिवशी येतो आणि अमावस्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत आहे. मी बोलताना चुकले. गुरुपुष्यामृत 24 तारखेलाच आहे. शुक्रवारी पहिला शुक्रवार पण आहे, श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे. ही पूजा जी आहे तर ही पूजा आपल्याला पहिल्या शुक्रवारी 25 तारखेलाच करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये 5 शुक्रवार येवो किंवा मग 4 शुक्रवार येवो. आणि श्रावण महिन्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे, जो कोणी वैभव लक्ष्मीचे 5 शुक्रवार व्रत करतो त्याला वैभव धन संपत्तीची कधीही कमी पडत नाही. कारण जो व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये वैभव लक्ष्मीचं मनापासून शास्त्र शुद्ध पद्धतीनं वैभव लक्ष्मीचं व्रत करतो त्याला जीवनात कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून वैभव लक्ष्मीचं पण हा शुक्रवार पहिला मानला जाईल आणि जिवंतिका मातेचं पण व्रत केलं जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला एका पाट्यावर प्रतिमा ठेवायची आहे. धूप दीप आघाडा दुर्वा सर्व प्रकारची फुलं आणि हळदी कुंकू चंदन अक्षदा वाहून पूजा करायची आहे. जिवंतिका माताची एक कथा आहे, ती कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी दुर्गा म्हणजे दीर्घायुष्यासाठी, त्याच्या जीवनामध्ये आनंद येण्यासाठी, त्याला शिक्षणामध्ये सर्व गोष्टीचा यश प्राप्त हो, विजय प्राप्त हो, याच्यासाठी हे व्रत करा, म्हणजे हे व्रत करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि हे व्रत संपूर्ण करायचं आहे. हे व्रत सायंकाळी दिवे लावण्याच्या वेळेला, दिवाबत्ती करण्याच्या वेळेला आपल्याला हे व्रत करायचं असतं. आणि हे व्रत केल्यानंतर आपल्या मुलांचं औक्षण करायचं, आपल्या मुलांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायला लावून नतमस्तक व्हायचं, आपण स्वतः पण पाया पडायचं, धूप आरती दीप धूप दीप ओवाळायचा आहे, स्वतः आरती करायची आहे. नैवेद्य जो ठेवलेला आहे माता लक्ष्मीला तर तो नैवेद्यसुद्धा सर्वांना घरातल्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे हे व्रत करायचे आहे. आता जिवंतिका माताचा जो फोटो आहे तर तो फोटो मी वर साईडला ठेवलेला आहे. त्या फोटोवर आहे ना म्हणजे वेगवेगळं म्हणजे सगळे अवतार आहेत, मध्ये पाळणा ठेवलेला आहे. हा जो फोटो आहे तर हाच फोटो का हे केलेला आहे? जिवंतिका मातेचा फक्त एकच लक्ष्मीचा फोटो नाही, याच्यामध्ये बाळाला घेऊन बसलेली माता लक्ष्मी पण आहे, पाळण्यामध्ये झोके देताना पण आहे, ओम नमो नारायणाचा म्हणजे विष्णू पण आहे, त्याच्यामध्ये ऋषी आहेत खाली, सप्तऋषीपैकी एक ऋषी पण आहे, परशुरामाची सुद्धा मूर्ती आहे. हे फोटोचं रहस्य काय आहे, या फोटोमध्ये हे एवढे एकत्रित का आहेत, या फोटोची सविस्तर ही माहितीसुद्धा देणार आहे. तर समोर मी फोटो टाकणार आहे, या फोटोबद्दलसुद्धा माहिती देणार आहे. आता व्रताची मांडणी कशी करायची मी सांगितलेली आहे. आता समोर मी फोटो पूर्ण फोटोचीच प्रतिमा ठेवून प्रत्येक फोटोचं मी रहस्य काय आहे आणि आवर्जून जिवंतिका मातेची कहाणी मी सुद्धा टाकणार आहे, ती अवश्य वाचायची आहे आपल्याला. दर शुक्रवारी हे व्रत करायचं आहे मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, चांगलं आरोग्य राहण्यासाठी, कुठलाही आजार नाही होऊ याच्यासाठी. आणि प्रत्येक शिक्षणामध्ये जो काही व्यक्ती कोणता आपला मुलगा असो मुलगी असो, ज्या शिक्षणामध्ये ते अभ्यास करतात त्या शिक्षणामध्ये यश प्राप्त करण्यासाठी. तर आता समोर मी फोटो टाकणार आहे, त्या फोटोची माहितीसुद्धा देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तो जो व्हिडिओ आहे तर आपल्या हा जो व्हिडिओ आहे तर आपल्या मुलांचं भविष्याचं कल्याण करण्यासाठी आहे, म्हणून हात जोडून विनंती आहे ही संपूर्ण माहिती नक्की ऐका. चला तर मग सुरुवात करूया पुढच्या व्हिडिओला, या फोटोची माहिती घेऊया. या फोटोमध्ये एवढे देवांचे फोटो का आहेत, एकाच फोटोमध्ये एवढे फोटो का आहेत? नारायणाचा पण आहे, माता राणीचा पण आहे, बाळाला घेऊन झोके देताना आपण पाहतो. तर हे सविस्तर मी माहिती देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी.
आता इथं एका पाटावर फोटो आहे जिवंतिकाचा प्रतिमेचा, हा म्हणजे ही प्रतिमा आहे. एक पाट ठेवलेला आहे, दोन समया लावलेल्या आहेत आणि या फोटोमध्ये म्हणजे काय काय आहे दाखवते. कारण जिवंतीच्या म्हणजे जे जिवंतीच्या माता, जिवंती माता जे आहे हे प्रतिमेचे जे म्हणजे ह्या जे फोटोचं पूजन आहे आणि त्याचा अर्थ आहे तो अर्थ कोणता आहे, ही जिवंती म्हणजे काय आणि हिच्या पूजनाचा हेतू काय आहे. आणि आता हे जे व्रत आहे तर मी सांगितलेलं आहे आपल्याला आषाढ महिन्याच्या अमावस्याला म्हणजे हे जेव्हा दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जिवंतिका पूजनसुद्धा केलं जातं, कारण 2 दिवसाची अमावस्या येते. आता दिवा जे आहे आपण दीपपूजन का करतो, याला गटारी अमावस्या म्हणतात बरेच लोक, कारण ही गटारी अमावस्या नाही, ही अमावस्या दीपपूजन म्हणजे दीप अमावस्या म्हणतात, दिव्यांची अमावस्या म्हणतात. कारण दिवा हे ज्ञानाचं वृद्धिगतेचं प्रतीक आहे आणि अज्ञानाचा नाश करून आपल्याला आपल्या मुलांना ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा एक मुख्य आधारसुद्धा आहे हे दीपपूजन. तुम्ही एक दिवा उजळला त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता, त्याचा असा अर्थ आहे. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं आपण प्रतीक मानतो आणि या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन आहे.
तर आता दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. आता ही जिवती म्हणजे काय? आता या जिवतीच्या प्रतिमेच्या रूपामध्ये पूजा आपण करतो आणि संपूर्ण लोक हे भारतामध्ये आपल्या इतके सण येतात, या सणापैकी हे जिवतीच्या मातेचं प्रतिमेचं पूजन केलं जातं. आता हे संपूर्ण श्रावण महिनाभर आपण ह्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, प्रार्थना केली जातं. कारण दर शुक्रवारी मातृशक्ती म्हणजेच आपल्या आईकडून हे पूजन केलं जातं आणि प्रत्येक आई आपल्या अपत्याच्या म्हणजे आपल्या मुलांच्या मंगलतेची प्रार्थना करते आणि ही प्रतिमा विशेष अर्थपूर्णसुद्धा आहे. आणि या एका प्रतिमेमध्ये चार
चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता म्हणजे परस्पराशी संबंध आहे आणि संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच प्रतिमेचं पूजन केले जातं. यातील एकही अशी प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमाचं, या क्रमाचं? कारण या फोटोची आपण पूजा करतो आणि दरवर्षी जिवंतिका मातेची पूजा म्हणून हाच फोटो आपण पूजेमध्ये मानतो. मग आता हे याच्यामध्ये वेगवेगळे देवांचे अवतार का आहेत? आता जिवती म्हणजे काय? जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालीमर्दन आणि कर्ण, कालीमर्दन म्हणजेच कृष्ण, जो मध्यभागी जी बसलेली आहे मुलांना खेळणाऱ्या म्हणजे जे लहान मुलांना मांडीवर घेऊन बसलेली जी आहे ती जिवंतिका आहे आणि सगळ्यात खाली जे आहे ते बुध बृहस्पती आहेत म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. याच कर्मातमध्ये ज्यांना आपण मनापासून पूजले जाते त्याची कारण मिसासा ही आहे. कारण प्रथम भगवान नरसिंहच का? आता वर जे फोटोमध्ये आहे तर हे नरसिंह आहेत. आता नरसिंह म्हणजेच विष्णूचा अवतार आहे. भगवान विष्णूचा चौथा अवतार असलेले नरसिंह आहेत. आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले होते आणि हे बाळभक्तासाठी प्रगट झालेले म्हणजे ही कथासुद्धा आपल्याला माहिती आहे. आपल्या सर्वांना परिचयाची ही कथा आहे. बाळ म्हणजे प्रल्हादाचे हिरण्यकशिपू म्हणजे पासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करण्यासाठी या मूळ उद्देशाने भगवंताने काय केलेलं आहे, हा नरसिंहाचा अवतार घेतलेला आहे. हा अवतार धारण केला होता बालकाचा म्हणजे आपल्या त्या बालकाचं रक्षण करण्यासाठी, रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली ही जे देवता आहे म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये पूजले जातात. नरसिंहाचा अवतार आणि त्यांची प्रतिमा या फोटोमध्ये एका साईडला सर्वात वर आलेली आहे. आता
प्रतिमेमध्ये या फोटोमध्ये नरसिंहाचा अवतार एक झाला, म्हणजेच नरसिंह घरात ओढणाऱ्या म्हणजे कोणतीही आपल्या घरामध्ये आपत्ती आहे त्या आपत्तीपासून आपल्या बाळाचा बचाव करतात. जसे की आता उंचावरून एखादा खूप मोठी टेकडी आहे आणि त्या टेकडीवरून आपण पडणार आहात, त्या टेकडीवरून आपल्या मुलाचा बचाव करण्यासाठी जसे म्हणजे एखादं खूप मोठं संकट आलेलं आहे त्या संकटापासून रक्षण करण्यासाठी हे नरसिंह अवतारामध्ये वर नरसिंहाची प्रतिमा दिलेली आहे. आता अन्नातून कधी विषबाधासुद्धा होऊ शकते. आता कुठं ना कुठं तरी काहीतरी अन्न खाण्यात आलं त्याच्यामध्ये 100% विषबाधा होऊ शकते. आता आगीपासून होणारी जी हानी आहे कोणत्याही प्रकारची म्हणजे आग लागणं, आगीमध्ये भाजून निघणं किंवा एखाद्या गाडीतून पडणं, हे असं काही अपघात किंवा मग खाण्यामध्ये काहीतरी खाण्यामध्ये आलं त्याच्या नंतर आपल्याला काहीतरी आपल्या मुलांना आघात झाला, ह्याच्यासाठी नरसिंहाचा फोटोवर नरसिंह अवतारामध्ये श्रीहरी विष्णूचा फोटो दिलेला आहे. त्यानंतर येतात कालीमर्दन करणारा श्रीकृष्ण. बाजूला श्रीकृष्णाची म्हणजे जे नाग आहे तर हे श्रीकृष्ण आहे कालियामर्दनमध्ये. आता यातील नाग आणि गोपालकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता काळीमर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालीमर्दना प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगामध्ये श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र खेळतात, हे आपल्याला श्रीकृष्णामध्ये आपण बघितलेलं आहे. आता श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा जो चेंडू आहे ते यमुनामध्ये डोहामध्ये गेला होता आणि श्रीकृष्णाने तो परत आणला. आता खेळणाऱ्या आणि बागणाऱ्या ह्या मुलांवर काय आलेला आहे, वाईट प्रसंग आलेला आहे. आता वाईट प्रसंग आल्यामुळे श्रीकृष्णाने तो वाईट प्रसंग त्यांचा दूर केला. तसेच म्हणजे कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेशसुद्धा दिला. नाग हा सरपटणारा प्राण्यामध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यापासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा. खेळात बागडत असताना बालकांवर, कोणताही बालक असेल तर बालकावर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो. आता लहान वयामध्ये जेव्हा श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णाचे मित्र बॉल खेळत असताना आणि बॉल त्यांचा याच्यामध्ये गेल्यानंतर श्रीकृष्णाने कसं मुलांचं रक्षण केलं म्हणून ही प्रतिमा इथे दिलेली आहे. आता कालियामर्दन म्हणजे कृष्णाबाहेरच्या आपत्तीपासून, जसे खेळताना येणाऱ्या ज्या आपत्ती आहेत, आपली मुलं खेळत असतील, खेळताना काहीतरी आपत्ती आली, त्या आपत्त्यापासून म्हणजे पाण्यापासून संकट, एखाद्या पाण्यामध्ये काही ना काहीतरी पाण्याचं आपल्याला पाण्यामध्ये गेला, पाण्यामध्ये बुडाला, वाहून गेला, असं काही ना काहीतरी आपल्याला असे पाण्यापासून होणारे जे संकट ऐकायला येतात ते सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून ते रक्षण करतात, बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळावर येणाऱ्या प्रत्येक संकटापासून ते दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जीवती म्हणजे जीवतीची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेमध्ये त्यांचे प्रथम स्थान दिलेले आहे. जे जिवंतिकाचे जो फोटो आहे त्याच्यामध्ये प्रथम स्थान नरसिंह आणि श्रीकृष्णाचे म्हणजे काल्या मर्दानासोबत. आता आपण नंतर खाली येऊया. नंतर येतात त्या जरा आणि व जिवंतिका. जरा व जिवंतिका, जरा व जिवंतिका म्हणजे काय? या म्हणजे यक्ष आणि गणातील देवता. जरा या याक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथासुद्धा तुम्ही ऐकली असेल. म्हणजे मगधर्नेश बृहस्पत याला 2 राण्या होता आणि दोन्हीही राण्यावर त्याचे खूप म्हणजे मनापासून सारखेच प्रेम होते. परंतु राजाला पुत्र आणि पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असायचा. याला सुमारास नगराजवळील उपनात ऋषी आणि चंडकौशिक आल्याचे राजाला समजले. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो आणि ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून असे सांगतात. दोन्ही राण्यांवर त्यांचं मनापासून समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. आता कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा असं का? तर अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. आता त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात होत्या. जरा या नामक यक्षिणी म्हणजे ती दोन्ही अभ्रक आणि तुकड्यांना हातात घेते आणि त्या आपल्या अवश्य साधनाच्या कलेने त्या दोन्हीला हातात घेऊन दोन्हींनी शकल साधते. आता जरा ते साधलेले अभ्रक म्हणजे संध्या समयास एक राजाला म्हणून देते आणि जरा यक्षीने साधले म्हणून राजा त्यांचे नाव जरा संघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रीत्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचे मानसुद्धा देतो. त्याचप्रमाणे जार देवताच्या वार्षिक महोत्सवसुद्धा सुरू करतो. अशी ही जरा देवी आणि जारचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाला अपभ्रंश जीवती आणि जिवंतिकाचा असा अर्थ होतो. आता दीर्घायू आणि प्रदान करणारी बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात आणि ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बाळकांना खेळवते अशा रूपामध्ये या फोटोवर दाखवलं गेलेलं आहे. आता प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. आता बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु म्हणजेच वाघावर बसलेला आणि हातामध्ये चाबूक घेतलेला दाखवतात. आता बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमान आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. आता बुधाचं वाहन हत्ती आणि हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी जे उन्मत्तता म्हणजे उन्मत्तता आहे तर आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुद्ध प्रतिमेवरून लक्षात येते. आता बृहस्पतीचं वाहन वाघ आणि हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो आणि अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा आणि हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांनासुद्धा जिवंती प्रतिमेत स्थान मिळालेलं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि व पालक शक्तीचे केलेले जे पूजन आहे म्हणजे जिवंती पूजन आणि जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवंती पूजन. म्हणून जिवंती मातेचा मी खालील दिलेला एक श्लोक आहे तो म्हणायचा, अशा प्रकारे ही पूजा करायची. तर ही पूजा मी फक्त वाचून हा या फोटोचं जे आहे तर हे वाचून दाखवलेलं आहे. खूप शब्दाद्वारा मला हे अवघड गेलेले आहेत, पण मी प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक महिलांनी आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये विजय प्राप्त होण्यासाठी श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी हे जिवंतिका मातेचं पूजन अवश्य करावं. ही माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.